रूपाली चाकणकरांच्या विरोधात पुण्यात गुलाबो गँग आक्रमक. थिल्लर पे चिल्लर रूपाली चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उधळत पुण्यात गुलाबो गँगचं आंदोलन. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं. सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. आज पुण्यामध्ये बीटीया फाउंडेशन गुलाबो गँगकडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अजित पवारांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा नाही घेतला तर आम्ही साखळी आंदोलन करू असा इशारा देखील या महिलांकडून देण्यात आला. पुण्यातील गुडळक चौकात संगीता तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
एक राग, एक उद्वेग आणि एक असं रक्त सळसळत आहे की या बाईला मुलगी नाहीये म्हणून ही अशी आहे का? अजितदादांनी काय बघून या बाईला पद दिलं मला माहिती नाही, पण तुमच्याकडे गेल्या 6 महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबांनी, त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही. एवढा बेशरमपणा आज त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता. आता वैष्णवीची हत्या झाली, आत्महत्या, आता पोलीस बघतील, पण या बाई नंतर 8 दिवसांनी जागा झाल्या, त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय, आम्ही तक्रारी करतोय, महिला हे काही करत नाहीये, तर तक्रार करणाऱ्या जनतेला ती चिल्लर म्हणताय. ही चिल्लर बाई आहे. आम्हाला चिल्लर म्हणणारी, जनतेला चिल्लर म्हणणारी, पुण्यातल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई स्वतः चिल्लर आहे. तेव्हा अजितदादांनी ताबडतोब हिचा राजीनामा घ्यावा. महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची ही गरिमा घालवली आहे. नुसतं जगामगा मला बघा असं चालणार नाही. तुम्हाला खाली उतरून, रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल. नट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची, चांगल्या चांगल्या साड्या नेसायचं, नेत्यांबरोबर बसायचं. बास झालं. महिलांवर अत्याचार, बलात्कार, सामूहिक बलात्कार, छेडाछेडी, लहान मुलींवर बलात्कार.
त्यांच्या
Bureau report, SBN Marathi, Pune.